नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, आज आहे अकरा फेब्रुवारी, आज अकरा तारीख आहे आणि आज आपला <clears throat> बा बारा वाजून पाच मिनिटांनी आपला एक व्हिडिओ आलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सर्व सांगितलेले आहे की तुम्ही ई के वाय सी कशी करायची आणि त्यामध्येच मला बहिणींनी कमेंट केली की आमच्याकडे काही कागदपत्र नाही तर आम्ही ई के वाय सी कशी करायची, तर मी तुमच्यासाठी लगेचच हा व्हिडिओ आणत आहे. तर लाडक्या बहिणी, तुमच्याकडे काही कागदपत्र नाही ना, काही हरकत नाही, परंतु सगळ्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे हे अतिशय आवश्यक आहे. तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर तुम्ही जरी पात्र असाल, जरी गरजू असाल तरीसुद्धा तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणून लाडकी बहीण योजनेमधील प्रत्येक लाडक्या बहिणीला ई के वाय सी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. बघा लाडक्या बहिणी, आता ही जी नवीन वेबसाईट आलेली आहे ना, नवीन म्हणजे सरकारने पुन्हा वेबसाईट सुरू केलेली आहे, परंतु त्यामध्ये फक्त ज्यांची ई के वाय सी चुकली आहे त्याच बहिणी फक्त ई ई के वाय सी करू शकतात आत्ताच्या या वेबसाईटवर ऑनलाईन. पण बाकीच्या ज्या बहिणी आहेत की त्या बहिणी विधवा आहेत, निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत, एकल आहेत किंवा ज्यांचे घटस्फोट पण झालेले नाही आणि पती पण सांभाळत नाही आणि ज्या बहिणींकडे कोणतेही कागदपत्र नाही, अशा ज्या बहिणी आहेत त्यांची पण ई के वाय सी राहिलेली आहे. आणि अजून कोणत्या बहिणी आहेत की त्यांची ई के वाय सी राहिलेली आहे? काही बहिणींनी हाफ के वाय सी केलेली आहे, काही बहिणींनी म्हणजे अर्धवट के वाय सी झालेली आहे. तर अशा सगळ्या प्रकारच्या लाडक्या बहिणींसाठी आपण आता ई के वाय सी कशी करायची तेच आपण आता या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर हा जो तुम्हाला स्क्रीनवर फॉर्म दिसत आहे ना, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, हा अर्ज तुम्हाला लिहायचा आहे. या अर्जामध्ये काय आहे तर तुम्हाला तुमचं नाव आहे, पत्ता आहे, म्हणजे जो पत्रव्यवहाराचा पत्ता, म्हणजे ज्या पत्त्यावर तुमचे पत्र वगैरे येतात, काय जे काय असेल, कुरिअर येतं, पत्र येतं, असा जो पत्ता तुमचा आहे त्याला म्हणतात पोस्टल ॲड्रेस, जो तुमचा आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे. नंतर तुमचं आधार कार्ड नंबर लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि तुम्ही कोणत्या गावात, म्हणजे तुमचं जे काय असेल, सिटी असेल, तालुका असेल, खेडेगाव असेल, गाव असेल, जे काय ते तुमचं गावाचं नाव म्हणजे ठिकाण लिहायचं आहे.
आणि मग नंतर सरकारने इथे सर्व मजकूर म्हटलेला आहे की अशा अशा पद्धतीने ई के वाय सी तुमची राहिल्यामुळे आता तुम्हाला सरकार हे पुन्हा ही संधी देत आहे ई के वाय सी करण्याची. तर ही सगळे तुम्ही तुमची इथे माहिती भरा आणि इथे सगळ्यात खाली जे दिलेलं आहे तिथे कागदपत्र दिलेले आहे. आता तुमच्याकडे कागदपत्र नाही आहेत ना, हरकत नाही. आता मला एकच सांगायचं आहे बघा लाडक्या बहिणी, हा जो तुम्ही अर्ज आहे ना, हा अर्ज तुम्ही मी याआधी पण पुष्कळ याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे अर्ज, तरीसुद्धा मी आता याच व्हिडिओमध्ये खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची पी डी एफची लिंक देते किंवा मी तुम्हाला या याची या अर्जाची लिंक देते, त्यावर तुम्ही टच करा आणि तो अर्ज ओपन होईल, म्हणजे ती पी डी एफ ओपन होईल. मग तुम्ही तिथून तो अर्ज त्याची झेरॉक्स काढा किंवा प्रिंट काढा, चालेल, काही पण केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा अर्ज लिहायचा आहे. आणि या अर्जामध्ये काय म्हटलेलं आहे खाली, तर कागदपत्र, त्यामध्ये काय आहे तर लाडकी बहीण योजना म्हणजे जी लाडकी बहीण आहे ना, जी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेते तिचा आधार कार्ड आहे, तिचं पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर आहे, किंवा त्याच्यामध्ये अजून आहे तुमचं रेशन कार्ड आणि तुमचं टी सी म्हणजे काय, तुमचं शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचा जन्म दाखला, असं हे तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही म्हणाल आमच्याकडे कागदपत्र नाही, तर ठीक आहे, तुमच्याकडे जर कागदपत्र नाही आहे ना तर आपण आता यापुढे कसं करायचं आहे तेच मी तुम्हाला सांगते सांगत आहे या व्हिडिओमध्ये. तर आधार कार्ड आणि अर्ज बघा, तुमच्याकडे काहीच कागदपत्र नाही आहे ना, तर तुमच्याकडे फक्त तुमचं आधार कार्ड तर असेल की नाही, बरोबर आहे ना. तुमचं फक्त आधार कार्ड आपण आता या अर्जासोबत, आता मी तुम्हाला जो अर्ज दाखवला स्क्रीनवर त्या अर्जासोबत तुम्हाला तुमचं आधार कार्डची झेरॉक्स तीसुद्धा तुम्हाला जोडायची आहे. आणि आणखीन काय, तर तुम्हाला त्याच्यासाठी आणखीन एक अर्ज त्यासोबत लिहायचा आहे. तर तो अर्ज काय आहे, कसा लिहायचा आहे ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर लाडक्या बहिणी बघा, मला तरी असं वाटतं की कागदपत्र तुमच्याकडे कोणतेच जरी नसले तरी आधार कार्ड हे प्रत्येकाकडे असतंच. जर तुमच्याकडे जर आधार कार्ड नसेल तर मग तुम्हाला तर लाडकी बहीण योजनेचा यापुढे काहीच लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणी, जो मी तुम्हाला अर्ज दाखवला तो अर्ज आधार कार्डची झेरॉक्स, बरोबर. आणि आता त्याच्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला आणखीन एक अर्ज लिहायचा आहे, तो मी तुम्हाला आता सांगत आहे. तर एका कोऱ्या कागदावर तुम्हाला हा अर्ज लिहायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एक असा मोठा पेपर येतो बघा, रजिस्टरचं पान म्हणतात त्याला, मोठं फुलस्केप म्हणतात त्याला. तुमच्याकडे जर नसेल घरामध्ये तर तुम्ही तो एक रुपयाला का दोन रुपयाला काहीतरी एक कागद मिळतो पुस्तकांच्या दुकानावर, तुम्ही तिथून तो एक कागद घ्या आणि त्याच्यावर तुम्ही वरती लिहायचं आहे माननीय महोदय लिहायचं आणि मग तिथे लिहायचं तुम्हाला पूर्ण खाली तुमचं नाव, तुमचा पत्ता, जो पत तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता आहे तो पत्ता, ज्या पत्त्यावर तुमचे पत्र वगैरे येतात तो पत्ता लिहायचा आहे. नंतर मोबाईल नंबर तुम्हाला लिहायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर लिहायचा आहे आणि मग नंतर तुम्हाला त्या अर्जामध्ये लिहायचं आहे की तुमची ई के वाय सीचं कारण काय, कशामुळे तुमची ई के वाय सी राहिली. तुमची जर ई के वाय सी चुकली असेल म्हणजे तर तसं लिहा, म्हणजे दुसरं कारण असेल, समजा तुमचं पर्याय निवडताना चूक नाही झाली आहे, दुसऱ्या कारणामुळे तुमची ई के वाय सी चुकली आहे तर तसं लिहायचं आहे. जर तुमची ई के वाय सी हाफ, तुम्ही अर्धवट ई के वाय सी केली असेल तर ते कारण लिहा. जर तुम्ही तुमच्याकडे कागदपत्र जर नसल्यामुळे तुमची ई के वाय सी राहिली असेल तर ते कारण लिहा. जे काही कारणामुळे तुमची ई के वाय सी राहिलेली आहे ते कारण तुम्हाला लिहायचं आहे. मग नंतर तुम्हाला काय म्हणायचं आहे की अशा या कारणामुळे माझी ई के वाय सी राहिलेली आहे, तर आता मी विनंती अर्ज लिहित आहे, त्यासोबत माझा आधार कार्ड मी जोडत आहे, त्यासोबत मी हा अर्ज लिहित आहे, कारण की आता माझ्याकडे कोणतेही कागदपत्र नाही, माझ्याकडे फक्त आधार कार्ड आहे, तर मी आधार कार्ड या अर्जासोबत जोडत आहे, असं तुम्हाला त्या कोऱ्या कागदावरच्या अर्जामध्ये लिहायचं आहे. तरी आपण सरकारने मान्य करून घ्यावी, माझी के वाय सी मान्य करून घ्यावी आणि मला, मी गरजू आणि पात्र महिला आहे आणि मला माझे राहिलेले हप्ते मिळावे आणि यापुढील पण हप्ते मिळावे, अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. असं तुम्हाला कोऱ्या कागदावर हा एवढा अर्ज असा लिहायचा आहे. आणि मग नंतर तुम्ही हे जे सगळे आहेत ना, आता काय झालं, एक अर्ज झाला आणि हा नंतर एक कोऱ्या कागदावरचा एक अर्ज झाला आणि आधार कार्ड झालं, असे तीन कागदपत्र झाले तुमचे, बरोबर. तर आता तुम्हाला हे तीन कागदपत्र कुठे द्यायचे आहे तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक पहिला तुम्हाला मी पर्याय सांगते आहे, अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही जाऊन द्या हे सगळे तुमचे दोन्ही अर्ज आणि आधार कार्ड, हे तीन कागदपत्र. जर तुमचं अंगणवाडी कार्यालयामध्ये त्या अंगणवाडी सेविकांनी तुमचं हे अर्ज आणि कागदपत्र स्वीकारलं नाही, घेतलं नाही, तर तुम्ही काय करायचं, पुढे जायचं. पुढे म्हणजे कुठे, पंचायत समिती कार्यालयात. आता पंचायत समिती कार्यालयामध्ये पण समजा जर तुमचे अर्ज आणि कागदपत्र घेतले नाही तर तुम्हाला कुठे जायचं आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. पंचायत समिती कुठे असते, तालुक्याच्या ठिकाणी. जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय कुठे असतं, जिल्ह्याच्या ठिकाणी. आता जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन तुम्हाला ते कागदपत्र आणि अर्ज तुम्हाला द्यायचं आहे. आणि बघा, हे तीन तर पर्याय तुम्हाला मी सांगितलेले आहे. चौथा पर्याय काय आहे शेवटचा, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय.
या चार पर्यायांपैकी कोणीतरी तर तुमचा अर्ज हा घेणार की नाही? नक्की घेतील. तुमचं अर्ज आणि कागदपत्र या चारींपैकी एका ठिकाणी तरी तुमचं हे स्वीकारले जाईल, घेतले जाईल. तर ल लवकरात लवकर लाडक्या बहिणी तुम्ही हे सगळी प्रक्रिया पूर्ण करा. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये कायम राहायचं असेल, तुम्हाला सर्व हप्ते जर तुम्हाला कायमस्वरूपी हवे असतील तर तुम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. तर लवकर करा. काही समस्या असल्या तर मला कमेंट आठवणीने करा हां सगळ्या लाडक्या बहिणींनी.